नारकोटेटला जायचं आपल्याला चल लपो नको बयासारखे चाळ्या करायचं मस्त नारकोटेट ला चल तर त्याच्यासारखं नीच माणूस दुसरा कोणी नाही मुंडे म्हणाले की मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही याची खूप म्हणजे उणीव सुद्धा भासते आहे कोण आहे पण मित्र त्याचं म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मिकी कराड यांच्याविषयी ते बोलतात असं जर ते हो मानला असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाईचे इतकी आणि ते जर म्हणत असला की मला कोणी वाचवतील तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असू शकत नाही तो मित्र असो किंवा ते सोयर्या असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते वाढत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे जात कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांनासुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होईना जर तो हो मानला असल तर शब्दातून व्हायना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपवणं कोणाचे फ्लॉट हडपवणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असल सरकार असल अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याचा लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप क्यो करत होता जर तसा म्हणत असल तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे की ती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून हे हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून कुठेतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस आणि अजित तरी आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्हीसुद्धा खाकून पुन्हा ते म्हणालेत की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घे म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केली त्याचा अर्थ तेवढा त्याचा अर्थच तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदलला नसेल ना याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण तो जरा जेलर टाईट होतात कायद्याला धरून होतात आणि त्या सत्य तो सत्य करतात अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली होती तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाची आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेल जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं सुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे याचा दबाव शेक्यता शेक्यता अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोष भाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोष भाईच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि सुद्धा सांगतो संतोष भाई देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार हे लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता झेअर बंद करायला पाहिजे याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे याची चौकशी व्हायला पाहिजे मध्ये घातपातच मॅटर होत्या भांगा चल ना वाट बघून वाट बघून मी आली किती एस टोकल्या आपल्या नारकोटेस्टला जायचं आपल्याला चल लपू नको बयासारखे चाळ्याने करायचं मस्त नारकोटेस्टला चल शेअर करा सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा